छत्रपती संभाजीनगर ते पैठण या मार्गावर वातानुकूलित AC electric bus सेवा सुरू करण्यात आली असून आज या बसचे लोकार्पण आणि उद्घाटन करण्यात आले. 18 मे 2023 पासून छत्रपती संभाजीनगर ते पुणे मार्गावर इलेक्ट्रिक बस धावत आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर ते पैठण मार्गावर 4 इलेक्ट्रिक बस सुरू करण्यात आल्या आहेत. या बसला बिडकीन येथे एकच थांबा देण्यात आला असून या बस दररोज सकाळी 6:30 वाजेपासून प्रत्येक अर्ध्या तासाला सुरू राहणार आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते फीत कापून या बस सेवेला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी बसमधील प्रवाशांना गुलाबाचे फूल देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. या ई बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या MCN न्यूजने प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत.
नमस्कार, मी सचिन क्षीरसागर, विभाग नियंत्रक, ST महामंडळ छत्रपती संभाजीनगर विभाग. आज आपल्याकडे पैठणसाठी आपण 4 इलेक्ट्रिक बसेस चालू करतोय. मागील वर्षी आपण पुणे मार्गावरती 5 इलेक्ट्रिक बसेस चालू केलेल्या होत्या. आज आपण आपल्या जिल्हा अंतर्गत ज्या शटल सेवा आहेत त्या मार्गावरती आज आपण एक स्टॉप इलेक्ट्रिक बस चालू करतोय पैठण मार्गावरती. पैठण मार्गावरती ही वातानुकूलित सेवा आहे आणि सर्व प्रवाशांनी त्याचा लाभ घ्यावा.
काम करतो. संभाजीनगर ते पैठण हा माझा डेलीचा रूट आहे, पण काही कारणास्तव कधी कधी बस मिस होतात. पण आज लाल परी ही नव्या रूपाने आम्हाला बघायला मिळाली, त्याचा खूप आनंद होतोय की GST आपल्या आपल्या सेवेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला सेवा देते. ती लाल परी आज आपल्या नव्या रूपाने बघायला मिळते, त्याचा खूप खूप आनंद होतोय. धन्यवाद.
मी कधीच असं बसचं उद्घाटन करताना कधी पाहिलं नव्हतं. मला खूप छान वाटलं की संभाजीनगरमध्ये ही नवीन बस चालू होते इथं. Thank you so much.
सध्या ई बस सेवा पुणे मार्गावर सुरू आहे. या बसच्या आरामदायी प्रवासामुळे प्रवाशांकडून मोठ्या प्रमाणावर या बसची मागणी होत आहे. या मागणीनुसारच छत्रपती संभाजीनगर विभागाने ई बसची मागणी नोंदवली होती. नुकत्याच त्यापैकी 12 ई बस विभागाला दिल्या आहेत. पूर्वीच 5 आणि नुकत्याच मिळालेल्या 12 अशा एकूण 17 ई बस छत्रपती संभाजीनगर विभागासाठी मिळाल्या आहेत. यापैकी 5 बस पुणे मार्गावर पूर्वीपासूनच धावत आहे. या मार्गावर धावणाऱ्या या बस विनावाहक आहेत, त्यामुळे छत्रपती संभाजीनगर ते पैठण या प्रवाशांसाठी या बस उपयुक्त ठरणार आहे.